तर आज मी तुम्हाला आहे ना, मी जम्मूवरून काय शॉपिंग केली, काय म्हणजे घरासाठी जे होम डेकोरचे जे वस्तू आहेत ना, तर ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे, ज्या मी जम्मूवरून आल्यात. आणि काही वस्तू ना ज्या उडनच्या आहेत त्या आम्ही पटनी टॉपला फिरायला गेलो होतो तिकडून घेऊन आलेलो आहे. तर बरेचसे छान छान वस्तू आहेत जे पाहिल्यावर तुम्ही पण खुश होताल. तर त्यातले हे दोन फ्लॉवर पॉट आहे, तर दोन सेम आहे आणि क्वालिटी पण छान आहे, पण अकॉर्डिंग म्हणजे प्राईसच्या अकॉर्डिंग तर खूप छान आहे. आपल्या इकडे मला असं वाटते खूप महाग मिळत असेल, पण तिकडे खूप स्वस्तात मिळतात. हे सिरॅमिकची फ्लॉवर पॉट आहे आणि दोन आहेत सेम. तर हे दोन घेतले होते अजून. आणि ह्या आहे ना नेमप्लेट बनवून घेतल्या होत्या आम्ही, ज्या की आम्ही पटनी टॉपला फिरायला गेलो होतो तिकडून. तिकडे जास्त करून आहे ना, आता फ्रंट कॅमेरा शूट कर फ्रंट कॅमेऱ्याने शूट करते तर हे सगळं उलटं दिसत असेल तुम्हाला. तर हे माझ्या सासू सासऱ्यांचे नावाची नेमप्लेट आहे, लक्ष्मण चौरे आणि विजया चौरे. तर ही आम्ही हॉलमध्ये म्हणजे जो मेन एंट्रन्स आहे ना तिथे लावणार आहे. तर ही कशी वाटली तुम्हाला फ्रेंड? ही पहा, पूर्ण उडण आहे आणि इथे हुक पण दिले अडकवायला इथे वरती. तर सिम्पल आहे, फक्त तिथे बनवून देतात आपल्यासमोर कस्टमाइज, आपल्याला ज जशा प्रकारची बनवायची तशा प्रकारे ते बनवून देतात आपल्याला. आणि फक्त आपण चॉईस करायची डिझाईन कशी काय. आम्ही दोन बनवून घेतल्या, एक अशीच घेतली बनवून, पण ती नाही लावणार आम्ही, हीच लावणार आहे. आणि ही दुसरी आहे जी की आमच्या चौघांच्या नावाची आहे, माझी, यांची आणि हे माझे जाऊबाई आणि हे माझे म्हणजे भाई यांचा मोठा भाऊ. तर हे आमच्या चौघांच्या नावाची हे. ही छोटी आहे आणि ही थोडी मोठी आहे. तर ह्या दोन प्लेट पॉट किती छान आहे डिझाईन पहा, म्हणजे खूप छान आहे. आकार पण त्याचा वेगळा आहे थोडासा आणि कलर पण खूप छान आहे. तर हे पण दोन फ्लॉवर पॉट असेल, त्यात पाहिन मी आता नंतर काहीतरी लावणार आहे, आता लगेच तर नाही लावणार. पण हे पण दोन आम्ही तिकडूनच आणलेत, आणि हे दोन आणि हे दोन. त्यानंतर त्यानंतर सगळ्यात छान असं अट्रॅक्टिव्ह पीस आहे, जे की हरणाचं म्हणजे फेस आहे. तर हे पहा किती छान आहे, जवळून दाखवते. पूर्ण म्हणजे लाकडामध्येच बनवलेलं आहे आणि त्यानंतर असं थोडंसं याच्यावर कोरीव काम केलेलं आहे, जे की डोळे वगैरे सगळे कोरीव काम आहे याचं. आणि हे पण हे निघतात, पण हे आपण नंतर फिट करायचे जेव्हा आपण बसवतो ते, म्हणजे लावू भिंतीवर तेव्हा. हे कान पण निघतात, हे पहा. आणि ते पाठीमागे एक हुक दिलेला आहे फक्त त्यांनी. हे पण खूप छान आहे. मी दोन पीस आणले, म्हणजे आवडले म्हणून दोन घेतले आणि सेम आहे दोन्ही पण. तर हा एक एकच पीस काढून पाहिला होता, हे तर अजून खोललं पण नाही मी. हे पहा, तिकडे ना जास्त करून ह्या लाकडाच्या वस्तू खूप भेटतात, म्हणजे मग आपल्या इकडं कमी भेटतात असं वाटतं मला. तर हे अशा पद्धतीचे दोन पीस आहेत. आता हे नाही खोललेले मी आणि हे जोडून दाखवले तुम्हाला, तर असे दिसतात. तर हे हॉलमध्ये लावायचे दोन. तर हे पहा किती मस्त. त्यानंतर ही किचनसाठी ही छोटीशी केटल, ही पहा किती सुंदर. ही पण सिरेमिकची आहे आणि ही केटल आहे आणि याच्यासोबत सहा ग्लास आहेत छोटे छोटे. तर हे असे सहा ग्लास आहेत सेम, किती छान आहे. एकदम छोटे छोटे असे शोपीससाठी म्हणजे किचनमध्ये डेकोरेट करण्यासाठी किती छान आहे आणि खूप स्वस्तात मिळाले हे सगळ्या गोष्टी, त्यामुळे आणल्यात. हे पहा. त्यानंतर हे पहा हे छोटे, आता याला तुम्ही काय म्हणता मला तर नाही समजत याला काय म्हणा, कारण आपण जेव्हा अभिषेक वगैरे घालतो देवांना, कुठं महादेवांना कुठं काय असलं जे म्हणजे देवांना स्नान वगैरे घालतो तर त्यासाठी ठीक आहे असं पाणी घालण्यासाठी. तर मी त्यासाठीच आणले दूध किंवा पाणी आपण काही पण म्हणजे देवावर अर्पण करू शकतो ह्याने. तर खूप छान हे दोन सेम आणलेत मी. आणि हे पण सिरेमिकचे आहेत. हे दहा रुपयाला एक आहे, इतके स्वस्त आहेत आणि खूप छान आहे. शॉर्ट बट स्वीट असं एकदम स्मॉल असते पण दिसायला खूप छान आहेत, मला तर खूप आवडले म्हणून हे दोन घेतले. आणि हे दोन छोटे फ्लॉवर पॉट किती छान आहे पहा.
हा व्हिडिओ खूप पहिलाच बनवला होता मी, पण काही कारणामुळे तो ॲडच करता नाही आला आणि मग म्हटलं आज ती क्लिप जोडून द्यावा. तर हा आज व्हिडिओ जोडला तो शॉपिंगचा, तो जम्मूवरून केलेली शॉपिंग होती. आणि त्यानंतर काल आपला व्हिडिओ आला नाही आणि परवाच्या व्हिडिओ ज्यांनी पाहिला असेल की माझ्या मावस सासूबाईंच्या घरी आम्ही पार्टी करत होतो, तर त्याच्यानंतर तिथूनच त्या मावशी वाडेगावांमध्ये आहेत आणि तिथूनच मग आम्ही नर्सरीमध्ये चाललो होतो. तर आम्हाला घरा घरा म्हणजे घरासमोर लावण्यासाठी काही झाडं पाहिजे होते, तर मग तिथे नर्सरीमध्ये आलो होतो. तर समोरच पा इतकी छान अशी महादेवाची पिंड बनवलेली होती झाडापासून आणि ती मला खूप पाहायला म्हणजे दि दिसायलाच इतकी छान दिसत होती, पण ती आणून काय त्याचा फायदाच नाही. जर मंदिर असतं तर नक्कीच आणली असती, पण अशी मंदिरासमोर ठेवण्यासाठी खूप छान आहे ती आणि ती झाडापासूनच त्याला तसा आकार दिलेला आहे आणि मग ती बनवलेली आहे. खूप व्हरायटी होत्या झाडांच्या, पण आम्ही ॲक्च्युअली म्हणजे बाईकवर गेलो होतो, फक्त पाहण्यासाठी गेलो होतो. आम्हाला नंतर मग मोठी गाडी घेऊन जाऊन आम्हाला झाडं भरपूर आणायचे होते, पण लगेच आम्ही चॉईस केले आणि लगेच चार पाच झाडं आणले, जेवढे गाडीवर आणता येत होते तेवढे. पाम ट्रीचे आणि बाकीचे अजून आहेत पण त्याचं नावच नाही सर लक्षात माझ्या. आणि एक जेट प्लांट आणलं होतं मी, म्हणजे इंडोर प्लांट. तर हे welcome पा तसंच बनवलेलं आहे झाडापासून.
तर तिथेच नर्सरी.
नर्सरीमध्ये हे राजहंस होते त्यांनी पाळलेले, तर खूप छान होते, अजून पण होते भरपूर, पण काही दुसऱ्या साईडला होते. तर जिथे गारवा असेल, जिथे झाडांना पाणी देतात, तर तिथे जाऊन बसायचे ते सावलीला आणि मग तिथेच पाणी प्यायचे. तर ते चावत पण होते लेडीजला पाहिल्यावर, पण मी नाही म्हणजे मला माहीतच नव्हतं ते. नंतर त्या काकांनी सांगितलं मला ते की लेडीजला पाहिल्यावर चावतात, पण तसं तर मला काही केलंच नाही त्यांनी, पण मला खूप म्हणजे पहिल्यांदाच पाहिलं त्यामुळे खूप आनंद झाला होता त्यांच्याकडे पाहून. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.